नमस्कार दोस्तांनो, शुभ सकाळ सर्वांना. माझ्या यूट्यूब फॅमिलीना शुभ सकाळ. बघताय तुम्ही किती रखरखचे ऊन पडलेलं आहे, एकदम कडक असं ऊन पडलेलं आहे. आणि असल्या उन्हामध्ये मी म्हशी सोडून चरायला आणलेली आहे. आणि चरायला जर आपल्याकडं गवत कसलं आहे बघा, गवताचे प्रकार भरपूर आहेत. मुकणीचं गवत आहे, त्यानंतर कुसळाचं गवत आहे, गव चिमीनचाऱ्याचं गवत आहे, वेगवेगळ्या प्रकारचं गवत आहे. पण आता सुकायला लागले. वाट पाहतोय मेघराजाची, पण अजून तरी काय पडला नाही. वातावरणात एकही ढग नाही, निरभ्र असं आकाश आहे. आणि असल्या आकाशामध्ये ढगांची कुठं गर्दी दिसत नाही. पाऊस पडेल का हे फक्त सपनातच बघतोय, पण प्रत्यक्ष काय पडत नाही. पिकं करपून चाललेत, वाळून चाललेत, तरी पावसाला दया येईना. दोस्तानो, पाऊस जर एवढा पडला ना, खरंच आपल्या उत्पादनात आणखीन भर पडेल. पण पाऊस काय यायचं नाव घेत नाही. खरंच अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे, पाऊस येत नाही ती. कारण हातातोंडाशी आलेला घास आता निसर्ग आपला हिरावून घेणार. ह्या दोन दिवसात पाऊस पडला तरच तुम्हाला सांगतो बरं होणार आहे, नाहीतर काय सुद्धा खरं नाही. नुसतं असं हाई गवात सुद्धा कडक उष्णतेनं जळून जाणार. पिकं जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस काहीच उपयोगाचा नाही. कालच तुम्हाला सांगतो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता बी जमा झाला. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती दोन दोन हजार रुपये जमा झाले. कालच झालेत बघा. कोणाकोणाला पोचले खात्यावर कमेंटमध्ये सांगा, आणि कोणाकोणाला पोचले नाहीत त्याने बी कमेंट करून सांगा. दोस्तानो, पाऊस जर नाही पडेना लय विचित्र आहे.
खरं सांगू तुम्हाला, पाऊस असेल तर सगळं दुनियेत पिकतंय, नाही पिकांना तर दशा उठते यार. निसर्ग बघा, जिथं पावसाची गरज नाही तिथं पाऊस भरमसाठ पडतोय आणि जिथं पावसाची गरज आहे तिथं पाऊस पाठ फिरवून जातोय. बघा, आज मुंबईसारख्या ठिकाणी पाऊस जादा पडतो, जिथं गरज नाही तिथं पाऊस जादा पडतोय आणि जिथं गरज आहे तिथं पडत नाही. काय बघा, खरंच आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. या देशामध्ये बघा, आपला सांगलीचा काही भाग, सोलापूर असेल, नगर असेल, त्याचा काही भाग हा कायम दुष्काळी पट्ट्याचा भाग, पाऊस अतिशय कमी प्रमाणात पडतो. आणि काय भाग असा आहे की तो तो तुम्हाला सांगतो पाऊस जादा पडतोय, म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस पडणार पण ठिकाण भारतातच आहे, सगळ्यात कमी पाऊस पडणार पण ठिकाण भारतातच आहे, सगळ्यात उष्ण हवामानाचं ठिकाण भारतातच आहे, सगळ्यात थंड हवामानाचं ठिकाण भारतातच आहे. म्हणजे भारतात बघा, प्रत्येक दहा कोसावर भाषाही बदलते, राहणीमान बदलते, पाऊस बदलते, पिकं बदलते, ती सगळंच बदलत चालले. बघा, असं कुठल्याच इतर देशात घडत नाही. खरं आहे ना दोस्तांनो, सांगा बरं. असं इतर कुठल्याच क्षेत्रामध्ये घडत नाही, कुठल्याच देशामध्ये घडत नाही, फक्त आपल्या देशात घडतं. गरज नसताना भरपूर पाऊस पडणारे बी ठिकाण आपल्यात आहे ती, आणि जिथं गरज आहे तिथं करपून गेल्यानंतर पाऊस पडणारं ठिकाण पण भारतात आहे. बघा, आज सांगतोय, हवाई जनावर कशी हिंडतील, जनावर एकदम मस्तपैकी हिंडतात, पण पाऊस पडला तर ह्यांना आणखी बळ मिळणार. किती भारी जनावर जनावर. खरंच तर दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्याचा कणा आहे. ग्रामीण भागात शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण हे निसर्गावर सगळं अवलंबून आहे. पाऊस भरपूर पडला तर दुधाचं उत्पादन वाढणार, पाऊस कमी पडून दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली की दुग्ध व्यवसायात घट होती. आज ग्रामीण भागात दूध व्यवसाय जोरात चालतोय म्हणून शहरी भागात दूध व्यवसाय भरभराटीला आलाय, म्हणजे लोकांना घरोघरी दूध पोचतंय. पण आज इथंच निसर्गानं साथ नाही दिल्यामुळं भविष्यात दूध उत्पादन घटणार, मग दर गगनाला भिडणार, मग शहरातल्या माणसांना सुद्धा दूध खरेदी करणं मुश्किल होऊन बसणार. म्हणून आता सध्या पावसाची गरज आहे. पण इतकं दिवसभर कडक ऊन पडतंय, चार पाचच्या दरम्यान कुठं तरी एखादा ढग गोळा होतोय आणि कुठल्या तरी भागात उगाच शितोडा होतोय. तसं हिथं अजून तरी काय आलं नाही. आता कधी पाऊस पडतोय याचीच वाट बघत बसलोय. अतिशय कडक ऊन पडले बघा आमच्याकडे. खरंच निसर्गामध्ये एवढी ताकद आहे, माणसानं किती जरी शोध लावले, किती जरी आक्रमण केलं तर ऊन, वारा, अग्नी आणि पाऊस या पुढं माणूस हातबल होऊन जातो. म्हणजे ना माणसाने नाद करावा पण पाण्याचा, अग्नीचा याचा नाद करायचा नाही. माणसाला कुठं नेऊन ठेवल आणि का होईल हे हे सपनात सुद्धा येणार नाही, अशा गोष्टी घडतात. आणि काही जण म्हणतात की विजेच्या गडगडासह पाऊस आहे. अहो इथं वीजच चमकत नाही आणि गरजत बी नाही, तर पाऊस पडणार कसा? मोठा प्रश्न आहे दोस्तानो. मी वाट बघतोय पावसाची. अतिशय अवघड काम झाले खरंच. पावसाशिवाय काय नाही. जसं माणसाला घ जनावराशिवाय घराला शोभा येत नाही ना, तसं शेतीला सुद्धा पावसाशिवाय शोभा येत नाही. पाऊस पडला तर सगळी शेती हिरवीगार होती. मका असेल, बाजरी असेल, पिकं जोमात येणार. पण पाऊस नसल तर पिकं येणार कशी? शेतकऱ्यांनी जगायचं कसं? लय मोठं कोडं पडलंय. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमच्याकडं तर बिलकुल पाऊस नाही. दोस्तांनो, तुमच्या भागात पाऊस पडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या गावात पडला असेल, जिल्ह्यात पडला असेल, तुमच्या पिकाची परिस्थिती काय?
कुणी कापूस लावला असेल, कुणी तूर पेरली असेल, कुणी सोयाबीन पेरलं असेल तर तुमची पिकं जळायला लागली असतील तरी कमेंट करून सांगा. वाटल्यास फोटोसुद्धा पाठवा पिकांची. काय दयनीय अवस्था झाली खरंच. ह्या दोन दिवसात पाऊस पडला तर आपण वाचणार.